विद्यार्थी मित्र हो, Basic concept of political science या पेपरमध्ये आपण कार्यकारी मंडळाची कार्य या ठिकाणी बघणार आहोत. मागच्या 2-3 तासिकेमध्ये आपण कायदेमंडळ करीत असलेले कार्य या संदर्भात माहिती घेतलेली आहे. तर आजच्या तासिकेमध्ये आज आपण जो काही उर्वरित भाग राहिलेला आहे तो म्हणजे कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ यांची व्याख्या करून त्यांचं कार्य कशा स्वरूपाचं आहे यांची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, कार्यकारी मंडळ हे एक अस्थायी स्वरूपाचं असं कार्यकारी मंडळ आहे. कायदे मंडळामधूनच कार्यकारी मंडळाची निर्मिती त्या ठिकाणी केली गेली असते आणि कार्यकारी मंडळाचा जो प्रमुख असतो, नेता असतो, जसं संसदीय शासन पद्धतीमध्ये केंद्रीय कार्यकारी मंडळामध्ये आपण 12वीला बघितलेलेच आहे की देशाचे पंतप्रधान हे कार्यकारी मंडळाचे प्रमुख असतात आणि त्यांना मदत करण्यासाठी इतर मंत्र्यांची नेमणूक त्या ठिकाणी केलेली असते. तशाच स्वरूपाचे राज्य शासनामध्ये देखील राज्याच्या कार्यकारी मंडळामध्ये मुख्यमंत्री हे प्रमुख असतात आणि संपूर्ण देशाचा कारभार, सॉरी, संपूर्ण राज्याचा कारभार मुख्यमंत्री त्या ठिकाणी बघत असतात आणि त्यांना मदत करण्यासाठी मंत्र्याची नेमणूक त्या ठिकाणी केली गेली असते. मग या ठिकाणी मंत्री ठरवत असताना एकंदरीत विधानमंडळाची जी संख्या आहे त्याच्या 10%पेक्षा जास्त मंडळ त्या ठिकाणी स्थापन करणार हो असणार नाही सदस्य याची अट त्या ठिकाणी घातली जात असते आणि मंत्रिमंडळामध्ये जे सदस्य असतात आणि मुख्यमंत्री यांचं कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी स्थापन होत असते. मग या मंत्रिमंडळाची रचना बघत असताना जे तीन स्तरावरती आपल्याला रचना त्या ठिकाणी बघता येते. कॅबिनेट मंत्री हे एका विशिष्ट खात्याचे स्वतंत्र मंत्री असतात. एका विभागाचा कारभार स्वतंत्रपणे त्या ठिकाणी ते बघत असतात. उदाहरण जर घ्यायचं झालं तर अर्थ खाते, शिक्षण खाते अशी जी काही खाते असतात त्यामध्ये एक कॅबिनेट मंत्री प्रत्येक खात्याचा त्या ठिकाणी नेमलेला असतो. मग असे 25-30 कॅबिनेट मंत्र्याचा समावेश त्या ठिकाणी होत असतो आणि एखाद्या विषयाची व्याप्ती लक्षात घेऊन मग राज्यमंत्र्याची देखील नेमणूक त्या ठिकाणी केली जात असते.
आणि राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री या दोघांनाही मदत करण्यासाठी अनेकदा उपमंत्र्याची देखील स्थापना त्या ठिकाणी करण्यात येत असते. अशा स्वरूपाचे राज्याच्या मंत्रिमंडळाची रचना त्या ठिकाणी लक्षात घ्यावी लागते आणि संपूर्ण मंत्रिमंडळ कायदेमंडळाचा विश्वास घेऊन त्या ठिकाणी कायद्याची म्हणजे धोरणाची निर्मिती त्या ठिकाणी करत असते आणि शासनाने ठरवलेली जी धोरणं असतात त्यांना मूर्त स्वरूप देण्याचं काम कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी करत असतं. मग हे धोरणांची अंमलबजावणी करत असताना नोकरशाही, राज्याचे कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी असतो. मग यामध्ये सचिवापासून तर कलेक्टर, तहसीलदार किंवा खालच्या ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक, तलाठी यांचा समावेश त्या ठिकाणी होत असतो. म्हणजे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी एक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एक शासनाचा प्रत्येक खात्याला कर्मचारी त्या ठिकाणी असतात. महसूल मंडळ असेल, त्यानंतर शिक्षण व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था अनेक कॉलेजेस, महाविद्यालय असतील, यामध्ये प्राध्यापक असेल, शिक्षक असतील किंवा त्यांना मदत करणारा इतर जो कर्मचारी वर्ग असेल, हे संपूर्ण शासकीय यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागलेली किंवा शासनाचं उद्दिष्ट त्या ठिकाणी साध्य करत असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. अशा स्वरूपाची कार्यकारी मंडळाची एक प्रकारची रचना त्या ठिकाणी निर्माण झालेली असते. मग या कार्यकारी मंडळाचे आज आपण कार्य किंवा कोणकोणती कामं असतात, त्यांना कोणकोणत्या जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागतात, या संपूर्ण जबाबदाऱ्यांचे या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, कार्यकारी मंडळ हे आपण म्हटल्याप्रमाणे हे अस्थायी स्वरूपाचं एक मंडळ असतं. जेव्हा राज्य शासनाचा कारभार करण्यासाठी राज्यपाल मुख्यमंत्र्यांना शपथ देत असतात, मुख्यमंत्री मग कायदेमंडळातून आपल्याला अपेक्षित असलेल्या मंत्र्याची साथ लावण्यासाठी मग आपल्या मर्जीनुसार किंवा अनेक प्रकारच्या अटी धोरणानुसार मंत्र्याची स्थापना त्या ठिकाणी करत असतो. मग ह्या कार्यकारी मंडळामध्ये कॅबिनेट, राज्य आणि उपमंत्री त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत असतात. मग यांचे सर्वप्रथम जे कार्य आहे ते म्हणजे सार्वजनिक धोरणाची निर्मिती करणे, शासनाचं धोरण ठरवण्याचे काम त्या ठिकाणी केलं जात असतं. जेव्हा एखादा राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये जनतेला किंवा आपण निवडून आल्यानंतर कोणकोणती कामे करणार आहोत, राज्याचा विकास कशा स्वरूपाचा करणार आहोत, जनता जनार्दनाची कल्याणाची कामे आम्ही कशा स्वरूपाची करणार आहोत, याचा एक जाहीरनामा निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी प्रकाशित केला जात असतो. किंवा अनेकदा या राजकीय पक्षाचे नेते, उपनेते, कार्यकर्ते जाहीर व्याख्यानामधून किंवा जनतेचा संपर्क साधत असताना त्या ठिकाणी आपले ध्येयधोरणं त्या ठिकाणी लोकांपर्यंत मांडत असतात. मग सर्वसामान्य जनता ज्या राजकीय पक्षाची ध्येयधोरणं आपल्या सर्वसामान्य सर्वांच्या हिताचे राहील अशा त्या राजकीय पक्षाला बहुमत त्या ठिकाणी देत असते. मग बहुमत प्राप्त झालेला राजकीय पक्ष त्या ठिकाणी सरकार स्थापन करत असतो. मग या सत्ता स्थापन केल्यानंतर किंवा सत्तारूढ झाल्यानंतर आपण जनतेला जी आश्वासनं दिलेली होती, कल्याणकारी जबाबदारी करण्याची जी आश्वासन जनतेला दिलं होतं, मग ते आश्वासनाची पूर्तता करण्याचं काम निवडून आलेलं सरकार त्या ठिकाणी करत असतं. साहजिकच मग शासन म्हटलं की त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ आपल्या लक्षात येतं, कारण आजच्या काळामध्ये कार्यकारी मंडळाचा वर्चस्व हा कायदेमंडळावर त्या ठिकाणी असतो किंवा शासन म्हटलं की कार्यकारी मंडळ लगेच आपल्या लक्षात येतं. आपण बऱ्याचदा म्हणतो की शासन BJPचं आहे किंवा फडणवीस सरकार म्हणतो, म्हणजेच काय की कार्यकारी मंडळाला शासन म्हणून संबोधण्याची एक प्रथा निर्माण झाली. या पाठीमागचा उद्देश हा की अत्यंत व्यापक स्वरूपाचं काम कार्यकारी मंडळाला त्या ठिकाणी करावं लागत असतं. एक टोपण नाव त्याला त्या ठिकाणी दिलं जातं की सरकार. खऱ्या अर्थानं सरकार म्हटल्यानंतर विधानसभा, विधान परिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री या सर्व घटकांचा त्या ठिकाणी समावेश असतो. कर्मचारी वर्ग देखील त्या ठिकाणी शासनाचे कर्मचारी म्हणूनच ओळखले जातात. पण या ठिकाणी सरकार हा शब्द कार्यकारी मंडळानं घेत असलेल्या निर्णयाच्या अधिकारानुसार त्यांना मिळालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून असतो. मग अशा स्वरूपाची अनेक धोरणं शासन राबवत असतं. जनतेमध्ये निवडणुकीच्या काळात जे आश्वासनं दिलेली असतात, उदाहरणार्थ जेव्हा एखादा राजकीय पक्ष ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याकडे मत मागायला जातो, आम्ही कर्जमाफी करू, सोलर ऊर्जा पंप देऊ, वीज बिल माफ करू किंवा कमी करू, अशी अनेक आश्वासनं जनतेला त्या ठिकाणी खैरात त्या ठिकाणी केली जात असते. आम्ही भरमसाठ नोकर भरती करू, बेरोजगारी कमी करण्याचं प्रमाण करू, वाढलेली जी महागाई आहे त्यावर नियंत्रण आणण्याचं काम करू, असे अनेक आश्वासनं त्या काळामध्ये दिलेले असतात. मग या आश्वासनं आपल्याला पूर्तता कशी करता येईल या दृष्टिकोनातून आयोजन आणि नियोजन कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी करत असतं. आणि जी धोरणं आपण ठरवलेली असतात ती कायदेमंडळाकडून पास करून घेऊन सनी त्यांची अंमलबजावणी करण्याइतपत अत्यंत व्यापक स्वरूपाचं काम त्या ठिकाणी कार्यकारी मंडळाला त्या ठिकाणी करावं लागत असतं. म्हणूनच मग मला या ठिकाणी म्हणायचं आहे, शासनाने केलेल्या ध्येय धोरणांना प्रत्यक्षात मूर्त स्वरूप देण्याचं काम त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी करत असतो.
आणि या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी निर्णय घ्यावे लागत असतात. म्हणजे निर्णय घेणं हे अत्यंत महत्त्वाचं काम कार्यकारी मंडळाला घ्यावं लागत असतात. तर अनेकदा अनेक प्रसंग त्या ठिकाणी उद्भवलेले असतात. मग त्या ठिकाणी निर्णय कसा आपण घ्यावा? उदाहरणार्थ जर बघायचं असेल, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. शेतीच्या अनेक नुकसान त्या ठिकाणी झालेले आहेत. अनेक मंडळं महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्या, पिकांचं अतोनात नुकसान झाले. मग या पिकांचे पंचनामे करायचे असेल, शेतकऱ्यांना काही मदत द्यायची असेल किंवा इतर काही घोषणा आपल्याला जर करायचं असेल तर यासाठी निर्णय कोण घेणार हा प्रश्न असतो. तर यासाठी सरकार म्हणजे कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी निर्णय घेत असतं. ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले किंवा ज्या घरादारांची पडझड झाले तत्काळ त्यांचे पंचनामे करण्यात यावे आणि पंचनाम्याची नोंद घेऊन शासन दरबारी ते सादर करावे, जेणेकरून अशा लोकांना मदत करता येईल. हे काय आहे? निर्णय घेणे. ही निर्णय घेण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी करावी लागत असते. पुन्हा एक उदाहरण आपल्या माहितीसाठी या सांगता येईल की विद्यार्थी मित्र हो, बऱ्याचदा दुष्काळी परिस्थिती निर्माण होत असते. मग या दुष्काळी परिस्थितीत विद्यार्थी फीस कमी करण्याचं धोरण किंवा निर्णय त्या ठिकाणी घेत असतात. अलीकडील काळामध्ये गेल्या वर्षीपासून सरकारने एक निर्णय घेतला की महिलांसाठी शिक्षण हे मोफत केलं पाहिजे, कारण 12वीपर्यंत प्रायमरी शिक्षण मोफत आहे, परंतु उच्च शिक्षणामध्ये जे काही व्यावसायिक कोर्स असतील यामध्ये महिलांना त्या ठिकाणी शिक्षण घेता यावं. घरादाराची परिस्थिती नाजूक असल्यामुळं महिलांना शिकू देत नाही, परंतु त्यांना एक प्रोत्साहन म्हणून बऱ्याचदा त्याची फीस माफ करण्याचं धोरण किंवा निर्णय शासन त्या ठिकाणी घेत असतं. असे अनेक निर्णय शासन अव्याहतपणे त्या ठिकाणी घेत असतात, जेणेकरून जनतेचा विकास आपल्याला अनेक माध्यमातून त्या ठिकाणी करावा लागत असतो. आत्ताच गेल्या वर्षी सरकारनं निवडून आल्यानंतर BJP सरकारनं एक सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर जो मागेल त्याला सौर ऊर्जा पंप आम्ही देऊ. तर त्या अनुषंगानं निर्णय शासनाने घेतलेले आहे. अनेक प्रकारचे शासन जाहिरात देखील करत असतं की मागेल त्याला शेततळे, शेतपंप आम्ही देऊ, त्यासाठी आर्थिक मदत त्या ठिकाणी करू. अशा अनेक अव्याहतपणे निर्णयाची प्रक्रिया एक मालिका त्या ठिकाणी अव्याहतपणे शासनाकडून चालू राहत असलेले आपल्याला दिसून येते. म्हणून निर्णय घेणे हा एक महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कार्यकारी मंडळाचं काम म्हणजे आर्थिक नियोजन किंवा व्यवस्थापन करणे. कारण अर्थशास्त्राच्या भाषेमध्ये आपण बघतो की माणसाच्या गरजा हे अनंत असतात आणि या गरजा भागवणारे साधनंही मर्यादित असतात. मग वाढणाऱ्या गरजा आणि मर्यादित साधने यांचा ताळमेळ शासनाला त्या ठिकाणी घालावा लागत असतो. येणारं उत्पादन किती आहे, खर्च होणारं उत्पादन किती आहे, मग या अनुषंगाने टॅक्स कशा स्वरूपामध्ये वसूल करायचा, त्यासाठी कशा प्रकारची साखळी त्या ठिकाणी लावायची, असं अनेक आर्थिक नियोजन त्या ठिकाणी सरकारला करावं लागत असतं किंवा एक प्रकारचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करावं लागत असतं.
म्हणजे आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन हा एक कार्यकारी मंडळाचा एक महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. अशा स्वरूपाचं आर्थिक नियोजन आणि व्यवस्थापन सरकार त्या ठिकाणी करत असतं. कारण जनतेच्या समाजाच्या मागण्या ह्या दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येतात. दरवर्षी आंदोलनं त्या ठिकाणी होत असतात, अनेक मागण्या त्या ठिकाणी करत असतात. सध्या आरक्षणाचे आंदोलनं प्रत्येक समाजाचे अवैधपणे वाढत असलेली आपल्याला दिसून येतात. मग हे आरक्षण देत असताना या आरक्षणाचे परिणाम काय होईल, आर्थिक तिजोरीवर ताण काय वाढेल किंवा समाज घटकावरती काय परिणाम होईल, अशा अनेक नियोजन शासनाला करावं लागत असतं. अनेक आर्थिक तरतुदी त्या ठिकाणी कराव्या लागत असतात. एक प्रकारचं आर्थिक व्यवस्थापन हा एक शासनाला महत्त्वाचं त्या ठिकाणी दिसून येत असतं. अनेकदा जे काही जोखीम आपण सरकार घेत असतं त्यांचं मूल्यांकन देखील शासनाला करावं लागत असतं. कारण एखादा निर्णय घेतल्यानंतर त्याचा तिजोरीवर किंवा समाज घटकावरती काय परिणाम होईल याचा देखील त्या ठिकाणी विचार त्या ठिकाणी करावा लागत असतो. अशा स्वरूपामध्ये कार्यकारी मंडळ हे आपल्या धोरणांची अंमलबजावणी करते. यासाठी अनेक निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागत असतात. आणि हे सर्व कार्य करत असताना शासनाची कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील शासनाला करावी लागत असते. पुन्हा याचं एक उदाहरण, आपण सर्वजण जालना जिल्ह्यातले आहोत, बदनापूर तालुक्याबरोबर इतर तालुक्यातून देखील आलो आहोत. नुकतीच आपली जालना नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. जवळपास 2 ते 4 वर्षापासून महानगरपालिका त्या ठिकाणी आहे, परंतु त्यांचा कर्मचारी वर्ग हा अल्प होता. मग हा कर्मचारी वर्गामध्ये वाढ व्हावी म्हणून नुकत्याच त्या ठिकाणी BJP सरकारनं 450 कर्मचाऱ्यांचं रूपांतर हे 900 कर्मचाऱ्यांमध्ये करायचं ठरवलेलं आहे. म्हणजेच काय, पुन्हा 450 कर्मचारी भरती त्या ठिकाणी केलेली आहे. काल परवा शासनानं अनेक प्राध्यापक शिक्षकांची भरतीची मोहीम त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे किंवा त्या ठिकाणी निदान घोषणा तरी केलेली आहेत, आम्ही एवढे प्राध्यापक भरू. म्हणजेच काय की या ठिकाणी अधिकाऱ्यांची नियुक्तीबरोबर कर्मचारी वर्ग देखील शासनाला त्या ठिकाणी भरावा लागत असतो. आणि या सर्व प्रक्रियेतून एक राज्याचं जे काही उद्दिष्ट असतं शासनाचं, याला मूर्त स्वरूप देण्याचं काम कार्यकारी मंडळ त्या ठिकाणी करत असतं. आणि एक प्रकारचं शासनामध्ये समन्वयाची भूमिका कशा स्वरूपाची राहील यासाठी सातत्यानं कार्यकारी मंडळ प्रयत्न करत असतं किंवा मंत्रिमंडळ त्या ठिकाणी प्रयत्न करत असतं. अशा स्वरूपामध्ये कार्यकारी मंडळाचे कार्य या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. तर विद्यार्थी मित्र हो, आजच्या या तासिकेमध्ये आपण कार्यकारी मंडळ, कार्यकारी मंडळाची रचना आणि कार्यकारी मंडळाच्या जबाबदाऱ्या, कार्य कशा स्वरूपाचं आहे याची चर्चा या ठिकाणी घडून आलेली आहे. तर आजच्या या तासिकेला मला वाटतं या ठिकाणी वेळ झालेला आहे. तर आजच्या या तासिकेला आपण पूर्णविराम देऊ. सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.